भरपूर अशी कामं मी त्या ठिकाणी केली असेल, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मला माझ्या पतींची खंबीर साथ त्या ठिकाणी लाभली आणि म्हणून मी गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची कामं त्या ठिकाणी करू शकले. खरं तर लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असतील, ह्या मूलभूत गरजा झाल्या, ह्या आपण ग्रामपंचायतमधून करू शकतो. पण जेव्हा मी आज ही जिल्हा परिषदेची निवडणूक लढवतीये तर अजून एक जबाबदारी माझ्यावर आल्यासारखी वाटतीये, कारण ही मूलभूत गरजा सोडून अजूनही बरीचशी स्वप्न उराशी बाळगून या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला या ठिकाणी सामोरी जात आहे. खरं तर यामध्ये मग माझ्या सर्व तरुण मित्रांना रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील, माझ्या माता भगिनी स्वावलंबी कशा बनतील, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या ह्या भागामध्ये स्पर्धा परीक्षेचा जर अभ्यास करणारी मुलं असतील तर त्यांना पुण्याला, मुंबईला त्या ठिकाणी जावं लागतं, तर त्यांच्यासाठी आपल्याला काही करता येईल का? असे अनेक ना एक ना अनेक विचार मनाशी बाळगून ह्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी उतरलेले आहे. त्याचप्रमाणे आपले जे वृद्ध असतील त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र आपल्याला त्या ठिकाणी उभारता येईल का? त्याचप्रमाणे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आम्हाला बैलगाड्याचा नाद आहे, आमचा घाटात गाडा पळतो, त्याच्यामुळे बैलगाडा चालक मालक संघटना असतील त्यांना काही आमच्याकडून त्या ठिकाणी काही मदत होईल का, त्यांचा काही विकास करता येईल का, त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाचा सुद्धा काही विकास करता येईल का, अशा अनेक गोष्टी मनात घेऊन त्या ठिकाणी आज उभारी धरली आणि ह्या निवडणुकीला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं सामोरी जातीये. आणि मला नक्कीच त्या ठिकाणी खात्री आहे की आपली कळंब चांडोलीची जनता आज माझ्यासोबत आहे आणि म्हणून विजय हा नक्की आपलाच होणार आहे, पण विजयाचे साथीदार आणि भागीदार आपल्या सर्वांना व्हायचं आहे. खरं तर आपली निवडणूक ही 2 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि सर्वांनी दक्षता घेण्याची त्या ठिकाणी वेळ आलेली आहे. खरं तर सर्वांनी सगळ्यांची भाषणं या ठिकाणी झाली, पण महत्त्वाच्या गोष्टी ह्याच आहेत की शेवटचे 2 दिवस, कारण माझा 10 वर्षाचा अनुभव त्या ठिकाणी सांगते की शेवटचे 2 दिवस हे खूप जपायचे असतात. मग ते काय जपायचे असतात हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि म्हणून रात्र वैरायची आहे. आपल्याला हे शेवटच्या 2 दिवसात आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपलं वातावरण चांगलं आहे.